चौकट आहे ती युक्तिवादात्मक आहे.
हां, पोलेमिक.
आता यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो काय होता की महत्वाचा मुद्दा होता, तो कोणता आहे? कॉम्रेड शरद पाटलांनी सौंदर्यशास्त्राच्या संबंधामध्ये सुरुवात कधी केली? त्यांनी सांगितलं की सुरुवात मी तेव्हा केली की जेव्हा मी पाध्यंचं मार्क्स आणि मानव नावाचं पुस्तक वाचलं, तेव्हा माझ्या आकलनामधली, माझ्या समजुतीमधली सौंदर्यशास्त्रामधल्या उणीवा, अपुरेपणा दूर करण्याचा मी प्रयत्न करू लागलो. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की कुठलाही अभ्यासक हा अभ्यास क्षेत्रामध्ये आपण जसे पडतो, मी इतिहासाचा अभ्यासक आहे तर मी इतिहासाचा अभ्यासक म्हणून पडतो, तसे कॉम्रेड शरद पाटील पडलेले नाहीत. तर जे प्रश्न निर्माण झाले त्यांना उत्तर म्हणून ते पडले. नंबुद्रीपाद असं म्हणाले की साधारणतः लेझर ज्याला म्हटलं जातं म्हणजे तुम्हाला मिळालेला थोडासा अवधी, विरंगुळा, विरंगुळातून सौंदर्य, विरंगुळातून साहित्य प्रसवतं, विरंगुळातून कला प्रसवते. कॉम्रेड शरद पाटलांनी युक्तिवाद वापरला. त्यामुळे त्यांचं सगळं सौंदर्यशास्त्रात्मक जी चर्चा आहे ती डायडॅक्टिक म्हणजे वादात्मक आहे. उदाहरण सांगायचं म्हटलं तर तुम्ही ज्याचा उल्लेख त्यांनी केला तो दास सामंती सेवकात्मामधला सौंदर्यशास्त्राबद्दलचं महत्त्वाचं टिपून, म्हणजे कॉम्रेड शरद पाटलांचं ज्याला परिणत विधान जे आहे सौंदर्यशास्त्रामधलं ते या ग्रंथामध्ये येतं. त्या ग्रंथामध्ये त्यांनी सुरुवात जी केली ती पुराणिक नावाचे जे ट्रॉ ट्रॉटस्कीचे ट्रॉटस्काईट मार्क्सिस्ट आहेत त्यांनी सौंदर्यासंबंधातली जी मांडणी केली त्या मांडणीच्या खंडनापासून, तेव्हा ते खंडन मंडन चौकटीमध्ये आपलं लेखन करतात. त्यामुळं कांट ज्या पद्धतीनं लिहितो तो फिलॉसॉफीतल्या डिसिप्लिनमध्ये आहे आणि फिलॉसॉफीच्या डिसिप्लिनचं वैशिष्ट्यच आहे कॅटेगरी उपस्थित करणं आणि कॅटेगरी उपस्थित करून तत्वज्ञान सांगणं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
हं.
आणि कॉम्रेड शरद पाटील हे लढ्यातले तत्वज्ञ असल्या कारणामुळं वादावादामधून ते आपलं तत्वज्ञान विशद करतात आणि त्यामुळं तुम्हाला ज्याला सुसंगत आणि संघटित ऑर्गनाइज्ड फ्रेमवर्कमध्ये कॉम्रेड शरद पाटील सापडत नाही.
पोलेमिक. हं.
ते आपलं काम आहे, म्हणजे हे काम की ते सौंदर्याच्या निर्मितीबद्दल काय म्हणतायत, सौंदर्याच्या स्वरूपाबद्दल काय म्हणतायत, आस्वादाबद्दल काय म्हणतायत, परिणामाबद्दल काय म्हणतायत, हे आपण शोधून सांगणं हे आपलं काम आहे.
हं. हं.
या अर्थानं आपण त्या सौंदर्यशास्त्राकडे गेलं पाहिजे. म्हणजे जर त्याला तुम्हाला एका आखीव रेखीव चौकटीत उभं करायचं असेल की हे असं आहे, तर आपल्याला हा एक्झरसाइज करावा लागेल. म्हणजे सरांनी, शेरे सरांनी जो मुद्दा केला तो मुद्दा कॉम्रेड शरद पाटील सतत करतात. त्यांनी कांटला घेतलं आणि कॉम्रेड शरद पाटलांचं सौंदर्यशास्त्र एकमेकांच्या प्रकाशात पाहायला सुरुवात केली. आणि शरद पाटील हेच करतायत. शरद पाटील मार्क्सवादी सौंदर्यशास्त्र आहेत, ते दलित सौंदर्यशास्त्राच्या प्रकाशात पाहतायत. हे हे त्यांचं काम जे आहे ते सतत करतायत. आणि ह्या ह्याच गोष्टीमधून आपल्याला एका अर्थानं काही महत्वाचं सूत्रविधान सापडू शकतं. त्यातलं एक सूत्रविधान जे आहे ते अत्यंत महत्वाचं त्यांना उद्धृत केलं, ते म्हणजे कोणतंही सौंदर्य हे जात वर्णातीत नसतं.
हां.
हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यातला महत्वाचा सूत्र विचार कोणता आहे, तर साधी गोष्ट आहे की तुम्हाला आणि मला एखाद्या गोष्टीचा अनुभव येतो, त्या अनुभवाचं एका अर्थानं तुमचं कारण काय की हा अनुभव तसाच काय येतो. एक चांगला शोधनिबंध हा आमचे मित्र अनिकेत जावरे यांनी टचबद्दल लिहिलेला आहे, स्पर्शाबद्दल लिहिलेला आहे. स्पर्श हा अनुभव आहे. स्पर्श हा अनुभव तुम्हाला काही प्रमाणामध्ये विविध पद्धतीने येतो. तुम्ही जर बेडकाला स्पर्श केला, गिळगिळीत स्पर्श असतो, तुम्हाला तो स्पर्श कसा वाटतो, त्याची अनुभूती कशी वाटते. तुम्ही बाळाला स्पर्श करता, तुम्हाला तसा स्पर्श कसा वाटतो. स्पर्शाच्या वेगवेगळ्या तऱ्हा आहेत. तुम्हाला गरम स्पर्श कसा वाटतो, थंड ह्याच्या तुम्हाला गरम स्पर्श तुम्हाला कसा वाटतो. तेव्हा स्पर्शाचा तुमचा अनुभव जो आहे त्या अनुभवाची हिस्टॉरिकल सब्जेक्ट म्हणून, ऐतिहासिक परिस्थितीमध्ये घडलेले तुम्ही आम्ही म्हणून एक वेगळ्या अनुभवाची चौकट आहे.
हं.
तो समान अनुभव नाही.
हं.
आपण सर्व हिस्टॉरिकल सब्जेक्ट्स आहोत, तेव्हा हिस्टॉरिकल सब्जेक्ट म्हणून आपल्या स्थळ काळाच्या चौकटीमध्ये, आपण युरोपात जन्मलेलो नाही आहोत, आपण महाराष्ट्रात जन्मलेलो आहोत, भारतात आहोत, तर आपल्या स्थळ काळाच्या चौकटी आहेत आणि त्या स्थळ काळाच्या चौकटीमध्ये आपला तो अनुभव आहे. त्यामुळे आपल्याला कदाचित ते बेडूक जो आहे त्या बेडकाच्या पायाचं लोणचं खाता येणार नाही, परंतु ते चवीनं चीनमध्ये खाल्लं जाऊ शकतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही जी आहे की तुमचा एक ऐतिहासिक असा वारसा आहे आणि या ऐतिहासिक वारशाची जडणघडण जी आहे ती नेणीवीतून होते. कॉम्रेड शरद पाटील साधारणतः सौंदर्याचा आधार केवळ जाणीव नाही तर नेणीव आहे असं सांगतात.
हं.
म्हणजे त्यांचं जर आपल्या सर्वांना ग्राह्य काय आहे हे जर शोधायचं असेल तर हे नेणीव जे आहे ती नेणीव सौंदर्याचा अनुभव घडवते, हा मुद्दा आहे. ही नेणीव जी आहे मग ती ब्राह्मणी पण आहे ना. हा जो महत्वाचा पॅराडॉक्स आहे की आपल्या सर्वांमध्ये ब्राह्मणी नेणीव आणि अब्राह्मणी नेणीव दोन्ही खच्चून भरलेली आहे.
आपली नेणीव जरी आपण आता म्हटलं कॉन्शियसली की आम्ही अँटी ब्राह्मीण आहोत, तरी देखील आपण अँटी ब्राह्मीण अजिबात नाही आहोत अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये, कारण आपली जडणघडण जातीव्यवस्थेनं केली आहे, पितृसत्तेनं केली आहे.
हं.
त्यामुळे आपल्या एकंदरीत अस्तित्वामध्ये हे दोन्ही प्रवाह हे एकाच वेळी आहेत आणि त्यामुळं सौंदर्याचा आपल्या आधार हा आपल्या नेणिवेच्या चौकटीत तपासणं हे गरजेचं आहे.
हं.
आणि म्हणून कॉम्रेड शरद पाटलांनी नेणिवेचं प्रमेय, नेणिवेचा आधार सौंदर्यशास्त्रामध्ये महत्त्वाचा आहे हे प्रतिपादन करण्यासाठी दिग्नागाकडं किंवा धर्मप्रकृतीकडे जाण्याचा उद्योग केलेला आहे. कॉम्रेड शरद पाटील एका अर्थानं तुमच्या माझ्यासारखे स्कोलॅस्टिक म्हणजे अकॅडमिक चौकटीतले ग्रस्त नव्हते की जे हे वन टू थ्री फोर शिकतील असं नाही, ते समोर आलं ते वाचत होते.
हं.
तुम्ही जर बारकाईनं पाहिलं तर मी अपूर्ण क्रांती हे पुस्तक महान मानत नाही. पुस्तक म्हणून ते मोठं पुस्तक, महान इतिहासकाराचं पुस्तक नाही, पण त्यामध्ये कॉम्रेड शरद पाटलांनी महत्वाचा मुद्दा शोधला, तो म्हणजे भारताची क्रांती अपूर्ण आहे, जात्यंतक लोकशाही क्रांती अपूर्ण आहे हे सूत्र शोधलं आणि आर्ग्युमेंट सुरू केलं. कॉम्रेड शरद पाटलांचा सततचा ध्यास त्यांच्या राजकीय तत्वज्ञानाच्या चौकटीत होता आणि त्यांचं राजकीय तत्वज्ञान हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते जात्यंताचं तत्वज्ञान आहे. आणि त्यासाठी ते त्याला पहिल्यांदा मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद नाव देतात, नंतर सौत्रांतिक देतात. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जगातली समाज समाजवादी क्रांती ही नेणीव समजल्याशिवाय करता येणार नाही. सगळ्या जगातल्या क्रांत्या फसल्या का, तर तुम्हाला समाजाची घडण करताना नेणीव समजणं गरजेचं आहे. नेणिवेची पुनर्बांधणी केल्याशिवाय आणि साहित्याला, कलेला महत्व काय आहे, तर ती साहित्य आणि कला तुमच्या नेणिवेला हात घालून परिवर्तन करू शकते. जे खूप उत्तम लेख त्यांचा जो आहे तो सूडवरच आहे. तुम्ही केवळ त्यांच्या टीकेचा भाग नका पाहू, पण अत्यंत मनापासून जी त्यांनी संगती लावली आहे सूडची, त्याच्यामध्ये भारतीय परंपरेमधला स्त्री सत्ता आणि पुरुष सत्तेमधला संघर्ष, जातीव्यवस्थेतला संघर्ष ज्या अचूकपणानं त्यांनी उलगडलेला आहे आणि ती नेणीवच्या पद्धतीनं आपल्या समोर मांडलेली आहे. आपण जरी लक्षात घेतलं की कुणी शरद पाटलांचा लेख जरी वाचला नाही तर सूडचा प्र-, प्रभाव तो आहेच.
सूडचा प्रभाव, सूड कादंबरीचा प्रभाव जो कोणी वाचतो त्याच्यावर अँटी कास्ट असा त्याच्यावरचा प्रभाव आहे, अँटी प्रॅक्टिकल असा त्याचा प्रभाव आहे. आणि त्यामुळे नेणीव, तुमची माझी नेणीव जी पितृसत्ताक आहे, ब्राह्मण पितृसत्ताक आहे, जातीव्यवस्था आहे, ती बदलण्यासाठी तुम्हाला नेणिवेचं सौंदर्यशास्त्र लागेल. म्हणून कॉम्रेड शरद पाटील हा खटाटोप करतात. त्यामुळे त्यांच्यामधलं ग्राह्य नेणिवेचं सौंदर्यशास्त्र हे आहे. आणि मी पुन्हा सांगेन की त्यातला अपुरेपणा त्यांनी आधीच जाहीर केलेला आहे. जर काही अपुरेपणा असेल तर तो आपल्याला दुरुस्त करावा लागेल. ते गेले, त्यांचं काम करून ते गेले. सौंदर्यशास्त्राशिवाय परिवर्तन अशक्य आहे हे ते सांगतात. याचं मुख्य कारण नेणिवेचं, नेणीव बदलाचा लढा तुम्हाला या सौंदर्यशास्त्राशिवाय शक्य नाही. म्हणून त्यांचं म्हणणं आहे, ते दलित साहित्याचा कोतेपणा किंवा कमीपणा सांगण्यासाठी सांगत नाही, तर त्यांचा युक्तिवादात्मक ढाचाच आहे की जोपर्यंत तुम्ही नेणिवेचं सौंदर्यशास्त्र घडवत नाही तोपर्यंत तुम्हाला नेणिवेतला बदल करण्याचा कार्यक्रम उभारता येत नाही. आणि जोपर्यंत नेणीव बदलत नाही तोपर्यंत माझ्या मनामध्ये निम्न जातीविषयीचा द्वेष, तुच्छता जातच नाही. म्हणजे तत्वतः अनेक ब्राह्मण आम्ही जात मानत नाही असं म्हणतात, परंतु नेणीव इतकी असते की त्या नेणिवेमध्ये जातीचे अनेक संस्कार ते रोजच्या व्यवहारामध्ये सातत्यानं कोणताही विचार न करता पुढे नेत असतात. या अर्थानं नेणिवेचं सौंदर्यशास्त्राच्या उभारणीचा हा प्रकल्प आहे.